हगवणेंच्या दुसऱ्या सुनेचीही हादरवणारी कहाणी, वैष्णवीचा नवरा शशांककडून वहिनीलाही मारहाण, मयुरीच्या भावाने सीसीटीव्ही दाखवला. सासरच्या मानसिक आणि शारीरिक त्रासाला कंटाळून वैष्णवी शशांक हगवणे हिने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी वैष्णवीचा पती शशांक राजेंद्र हगवणे, सासू लता हगवणे, नणंद करिश्मा हगवणे यांना मृत्यूस कारणीभूत असल्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे. सासरा आणि दीर सुशील हगवणे फरार असून त्यांच्या तपासासाठी पोलिसांची चार पथके रवाना करण्यात आली आहेत. राजेंद्र हगवणे हा राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचा राज्य कार्यकारिणी सदस्य होता. या प्रकरणाने सध्या महाराष्ट्रात मोठी खळबळ उडाली असून हगवणेच्या दुसऱ्या सुनेचीही हादरवणारी कहाणी समोर आली आहे. वैष्णवीचा नवरा शशांककडून हगवणे यांची मोठी सून मयुरीला मारहाण करण्यात येत होती. याबाबतचा सीसीटीव्ही मयुरीच्या भावाने समाज माध्यमांवरती दाखवला आहे. तर करिश्मा आणि शशांक हगवणे यांनी आपल्या मुलीला सर्वाधिक त्रास दिल्याचा आरोप मयुरी जगताप हिच्या आईने केलाय.
माझी जी नणंद आहे करिश्मा हगवणे आणि माझे जे दीर आहेत आणि माझी जी सासू आहे की त्यांनी कायम मला टॉर्चर केलेलं आहे.
सर, एक एक मिनिट बाजूला व्हा ना आता. थोडंसं बाजूला तर व्हा. आता तुमचं झालं ना. थोडंसं हटा ना.
म्हणजे माझं लग्न झाल्या झाल्या एका महिन्यातच त्यांनी मला टॉर्चर करायला सुरुवात केली होती.
थोडंसं इथे व्हा ना, थोडंसं एक करू का नीट
शशांक हगवणे तर त्यांनी तर सगळं मागितलेलं आहे. मी स्वतः पाहिलेलं आहे की तिच्या वडिलांनी गॉगल, मोबाईल, जे काय वॉच आहे ते माझ्यासमोर घरामध्ये आलेलं आहे, बघितलेलं आहे. आणि त्याच्या म्हणजे तो त्याच्यावरती पण एवढा आम्हाला रुबाब दाखवायचा माझ्या मिस्टरांना की बघ मी कशी तिला धाकात ठेवलीये वगैरे, नाही का, की आम्ही सगळं घेतोय करतोय वगैरे.
वैष्णवीच्या बाबतीत हां.
Bureau report, S B N Marathi.